मराठी वाचनाचा दिवस आहे तेविसावा. आजचा नवीन शब्द काय आहे? झरा. झरा, झरा. आजचा नवीन शब्द काय आहे? झरा. आणि अक्षर आहे झ. तुम्ही सुद्धा सा- बोला माझ्या पाठीमागं. हम्म झरा. आजचा शब्द काय आहे? झरा. आणि अक्षर झ. अक्षर झ, झरा, झ. आता आपण झ वरून शब्द बघूया. आता झ ला टोपी घातलेली आहे, म्हणजेच झ ला काय जोडणार आपण? ई. झ ला टोपी घातली, नंतर झी, झ आणि ई, झी र, झी र, झीर. आता इथं उलटी टोपी घातलेली आहे. आता ही सरळ टोपी घातली आणि ही उलटी टोपी घातली, तर झला परत टोपी घातलेली आहे, म्हणजे झी ट, झीट, झीट. झ रा, झरा. झलक, झ झलक, झ ल क, झलक. झ ट का, झटका. झा झा ड, झाड. झ ट झ ट, झट झट. झा क, झाक. झा क, झाक. झा डा, झाडा. झा डा, झाडा. का झी, इथं रेष आहे त्यामुळं क आणि आ, का. आणि इथं झ ला टोपी आहे त्यामुळं झ आणि ई, का झी, काझी. झ का स, झकास. झ का स, झकास.
झ ट का झटका. झ ट का झटका. पुढचा शब्द आहे का. का झ ड काझड. इथं बघा स ला रेष आणि टिकली म्हणजे सान, सांझ. काय शब्द आहे? सांझ. आणि पुढचा शब्द आहे झला टोपी म्हणजे झ आणि ई, झील. काय? झील. आता मी शब्द तुम्हाला परत वाचून दाखवते. झीर, झीट, जरा, झलक, झटक, झटक, झाड, झटझट, झाक, झाडा, काझी, झकास, झटका, काझड, सांज, झील. तर क ला टोपी घातलेली आहे म्हणजेच क आणि ई चा उच्चार करायचा. की डा किडा, की डा किडा. श ला टोपी घातलेली. शी वा शिवा. खी सा खिसा. ख ला सुद्धा टोपी आहे म्हणजे ख आणि ई एकत्र जोडायचे. याला आपण ई चा उच्चार करतो म्हणजे खी सा. ब री बरी. सा डी साडी. वा री वारी. र वी रवी. ड बी डबी. बी ट बीट. शी रा शिरा.
का ठी काठी. टिंब. टी का टीका. क धी कधी. क धी कधी. जी व जीव. घ री घरी. दी व स दिवस. बा री क बारीक. शी वा र शिवार. ची व डा चिवडा. शी का र शिकार. खा री क खारीक. क ठी न कठीण. की ट क कीटक. स जी व सजीव. ज ख मी जखमी. श ब री शबरी. ची व ट चिवट. बघा मुलांनो, आत्तापर्यंत आपल्याला भरपूर शब्द झालेले आहेत आणि त्याच शब्दावरून मी काही वाक्य बनवलेले आहेत. मी थोडीच वाक्य बनवते हां, पण तुम्ही जास्तीत जास्त वाक्य बनवण्याचा प्रयत्न करायचा. आता मी ही वाक्य तुम्हाला वाचून दाखवते. मेघ सर्व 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 विटा विटा धर धर. मेघ सर्व विटा धर. आता पुढचं वाक्य. आई र वि वा री, र वि वा री, रविवारी. शिरा, शिरा. कर, कर. परत व्यवस्थित पहिल्यापासून वाक्य वाचायचं. आई रविवारी शिरा कर. पुढचं वाक्य. सई, मगाशी ई घेताना आपला सई शब्द झालेला आहे. सई बी टा ची, बिटाची. अ, आता इथं धला टोपी पण आहे आणि र ची गाडी पण जोडलेली आहे. बघा या ठिकाणी धला आपण टोपी पण घातलेली आहे आणि र ची गाडी देखील आहे. आता हे कसं वाचायचं हे थोडं अवघड वाटतं ना तुम्हाला, पण काहीच अवघड नाही. अ नंतर र ची गाडी चालू करावी लागेल आणि मग दी असं म्हणावं लागेल. अर्धी, अर्धी, कारण र ची गाडी आपल्याला आधीच चालू करावी लागते, त्यामुळं अर्धी. व डी वडी खा. सई बिटाची अर्धी वडी खा. झालं हे वाक्य. आता पुढचं वाक्य. शी वा शिवा वडाची वडाची दाट दाट झा डी झाडी ब घ बघ. शिवा वडाची दाट झाडी बघ. आता पुढचं वाक्य. का का काका आंबट, आंबट आंबट. आता चला टोपी पण आहे आणि टिकली पण आहे. चिन चा चिन चा खा. काका आंबट चिंचा खा. आज आपला तेविसावा दिवस संपलेला आहे.